मी बिहारमध्ये जाऊन बोधगया या ठिकाणी उपोषणाला भेट दिली. त्या बौद्ध भिक्खूंना पन्नास हजार रुपयाची मदत आपण दिली आणि मुख्यमंत्री आणि राज्यपालांना आपण भेटलो, त्या ठिकाणच्या इतर अनेक लोकांना आपण भेटलो. आणि आपली मागणीच ही आहे की आमच्या ट्रस्टमध्ये सर्व बौद्ध लोक असावे. हे आंदोलन हे भंते महास्थवीर सुरेश ससाई, जे जपानचे मूळ निवासी भंतेजी आहेत, त्यांना नागपूरमध्ये राहतात, आता दीक्षाभूमी समितीचे ते अध्यक्ष आहेत. त्यांनी नाईन्टीन नाईन्टी टूमध्ये आंदोलनाला सुरुवात केली आणि अनेक वेळेला दिल्लीमध्ये झालेल्या भिक्खूंच्या आंदोलनामध्ये मी अनेक वेळेला सहभागी झालेलो आहे. आपले गवई साहेब गव्हर्नर असतानाही त्यावेळेला आपण केलेला आहे. त्याला एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये काही बदल होत नाही आणि हा कायदा जो आहे त्याला मोदी जबाबदार आहे अशा पद्धतीचं विरोधकांचं जे षडयंत्र आहे. कारण बिहारमध्ये अनेक वर्ष काँग्रेसचं सरकार राहिलेलं आहे, त्यानंतर लालू प्रसाद यादव राबडी देवीचं सरकार राहिलेलं आहे, नितीश कुमार यांचंही चार पाच वेळेला सरकार राहिलेलं आहे आणि आता अलीकडे बी जे पी आणि जे डी यूचं सरकार आहे. त्यामुळे ठीक आहे, तर पण आता आपल्याला हे या विषयावर आंदोलन थोडं ठेवलं पाहिजे, म्हणून आपण अठ्ठावीस तारीख ठरवली आहे. आणि आता अठ्ठावीस तारखेला थोडा मोर्चा मोठा झाला पाहिजे असं सिद्धार्थ कासारेंचं म्हणणं आहे, गौतम सोमय्यांचं म्हणणं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे म्हणण्यापेक्षा मोठा मोर्चा आपला झाला पाहिजे. रिपब्लिकन पक्षाची मुंबईची ताकद आपण दाखवली पाहिजे. वस्ती वस्ती जे आपण आपलं नातं आपण निभवलं पाहिजे. इथं वरवर हवेमध्ये काम करून आपल्याला लिडरशिप मिळत नाही आहे. वर.
अशाच माहितीसाठी Marathi Print यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.